नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता नंदिनी ही आणि आई आणि बाबा या दोघांना म्हणते की आता आपण ही चूक सुधारायची, आपण ह्या दोघांचं लग्न लावून द्यायचं. हे ऐकून आता काव्या आणि जीवा यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता पार्थसुद्धा सगळ्यांच्या समोर म्हणत असतो की हे लग्न मला आता नकोय. तेव्हा आता जीवा म्हणतो की काय बोलतो दादा तू, आता काही कठीण जाणार नाही माझ्या आणि काव्याच्या डिव्होर्स नंतर. आता हे ऐकून काव्याला धक्का बसतो आणि वसुआत्याला खूपच आनंद होतो. आम्ही सगळ्यांनी मात्र अगोदरच डिव्होर्स फायनल केलेले आहेत. हे ऐकल्यानंतर सर्वांना एक प्रकारचा मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे नंदिनी मात्र जे काही तिच्या आठवणी आहेत जी का जीवाच्या त्या सगळ्या काही फेकून देत असते, तर जीवा तिची माफी मागत असतो. आणि आता मात्र नंदिनी त्यांच्या लग्नाचा जो काही फोटो आहे तर तो अगदी, अ, फोडून टाकते, फेकून देते. तेव्हा जीवाला हे बघून धक्का बसतो आणि नंदिनी मात्र आता जीवाला म्हणते की आपल्या आयुष्याचं हे अंतिम सत्य आहे, अंतिम आठवण, म्हणून तो फोटोसुद्धा फोडून टा-, फोडून टाकते. तेव्हा मात्र आता जीवा तिच्याकडे पाहत असतो. तर मित्रांनो, पुढे नक्की काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.